अ, सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय बिरसा, जय संविधान, जय भीम. आज अ, वाशिम कलेक्टर ऑफिसवर आमचे मित्र आणि गेल्या दहा ते बारा वर्षापासून आमच्यासोबत कार्य करणारे आदिवासी समाजाचे नेते माननीय भगीरथ भोंडे साहेब, तर यांच्या नेतृत्वामध्ये आणि सर्व आदिवासी समाज तालुका वाशिम इथलचे सर्व कार्यकर्ते, वेगवेगळ्या खेड्यापाड्यातले कार्यकर्ते, आज आम्ही क्रांतीसूर्य बिरसावादी आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या लेटरपॅडवर एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आता आरक्षणाचा जो मुद्दा आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. प्रत्येकांना आपलं आरक्षण दुसऱ्या समाजाने घेऊ नये असं वाटत आहे. आता जो समाज गेल्या स्वतंत्र काळाच्या पूर्वीपासून म्हणा किंवा स्वतंत्र नंतर म्हणा मागासलेला समाज आहे, असा आदिवासी समाज, तर हा या आदिवासी समाजामध्ये एकूण पंचेचाळीस पोट जाती आहेत आणि हा आदिवासी समाज अनुसूचित जमाती म्हणजे म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये येतो. अ- अनेक वर्षापासून हा समाज जंगलामध्ये भटकत आहे. आता पण यांचं मागासलेपण हे काही प्रमाणामध्ये झालेलं नाही, म्हणजे ते मागासलेपण काय गेलेलं नाही, आर्थिक अ, मागासलेपण पण गेलेलं नाही, शैक्षणिक मागासलेपण पण नाही, राजकीय मागासलेपण पण नाही. म्हणजे आदिवासी समाजामध्ये आता आतापर्यंत अ, शिक्षणाचा जो टक्का आहे तो काही प्रमाणामध्ये या दहा ते पंधरा किंवा वीस वर्षामध्ये वाढलेला आहे. राजकीय पण अ, यांच्यामध्ये थोडंफार वाढलेलं आहे, परंतु आरक्षणचा फायदा यांना आतापर्यंत लाभ झालेला नाही. परंतु आताचा जो गॅझेट निघलेला आहे त्या गॅझेटच्या याच्यावर आमची सर्व वाशिमकरांच्या वतीने, सर्व मागासवर्गीयच्या वतीने फुले शाहू आंबेडकर साठे विचारसरणीचे, त्यामध्ये बिरसा मुंडा विचारसरणीचे, या सर्वांच्या वतीने आमची एक मागणी आहे सरकारला की एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये इतर पोट जातीला, इतर जातीला आरक्षणाचा लाभ मिळू नये. त्या गॅझेटवर, हैदराबादचं जे गॅझेट आहे त्या गॅझेटच्या अनुषंगानं काही समाज आणि काही जाती आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी अनुसूचित जातीमध्ये, जमातीमध्ये येण्यासुद्धा त्यांचा प्रयत्न आहे. तर आमचं सर्व मागासवर्गीयांचं म्हणणं आहे की आपल्याला जो लाभ द्यायचा आहे आरक्षणाचा तो आमच्या जातीमध्ये न देता त्यांच्या त्यांच्या जातीमध्ये त्यांनी आरक्षणाचा लाभ त्या त्या समाजाला द्यावा. बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलेलं आहे की जो जो समाज त्या त्या समाजाचा त्या त्या समाजाने विकास करावा, या समाजाने दुसऱ्या समाजाचं हिसकावून घेऊ नये. यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. आमची ऑल इंडिया ब्ल्यू टायगर सेना या क्रांतीसूर्य बिरसावादी आदिवासी संघटनेला जाहीर समर्थन देते. भविष्यामध्ये सुद्धा आदिवासी समाजाच्या पाठीमागे आम्ही उभं राहू आणि भगीरथ भोंडे साहेबाच्या नेतृत्वामध्ये जर काही मोर्चा जर निघाला किंवा काही आंदोलन जर निघली तर त्यांना सुद्धा आमचा समाज, मातंग समाज हा पूर्ण त्यांच्या सोबत राहील अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने अ, अभ्यास करून आदिवासी समाजातील जे आरक्षण आहे आज अनु- अनुसूचित जातीमधलं, ते इतर समाजाला अ, घेऊ देऊ नये, त्यांना हिसकावून घेऊन देऊ नये. आमचा जो घास आहे, आमचा पोटाचा घास इतरांनी घ्यावा नाही, एवढंच अपेक्षा आहे. तुर्तास मुख्यमंत्री साहेबांनी या आमच्या मागणींवर अ, विचार विनिमय करून योग्य ते निर्णय घ्यावा आणि आदिवासी समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आम्ही करत आहोत. नमस्कार, धन्यवाद. जय बिरसा. जय बिरसा.